New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेला वारंवार गळती लागत असल्यानं शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत होतो. 3 दिवसांपूर्वी या योजनेच्या मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यानं शहराचा पाणी पुरवठा खंडित झाला होता. हे काम आता पूर्ण झाल्यावर पाणी उपसा सुरू झाला असला तरी स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जलवाहिनीच्या व्हॉल्वला गळती लागली आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. या गळतीचं पाणी सुमारे 300 मीटरपर्यंत रस्त्यावर पसरलं आहे. शहरात जलवाहिनीला वारंवार गळती लागून रस्ते खराब होण्याचंही प्रमाण वाढलं आहे. त्याचबरोबर शहरात अनेक ठिकाणी नागरिकांच्या सोयीसाठी सार्वजनिक नळ बसवले आहेत. त्या नळांना तोट्या नसल्यानंही मोठ्या प्रमाणात पाणी वाया जातं. एकूणच सार्वजनिक नळाच्या तोट्या नसल्यानं आणि जलवाहिनीला वारंवार लागणारी गळती वेळेवर न काढल्यानं पाणी वाया जात आहे. तसंच जलवाहिनीच्या गळतीमुळे रस्ते देखील खराब होताना दिसत आहेत. या खराब रस्त्यातून वाहन चालवताना वाहनधारकांना कसरत करावी लागते. जलवाहिनीची गळती वेळेवर काढण्याची प्रशासन तसदी घेत नसल्यानं नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे.